नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे ते एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि त्यासाठी एक नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये कवर अपडेट जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो बघू शकता, जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. तर बघू शकता पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक जी आर नवीन निर्गमित करण्यात आले. चला तर मग बघूया की अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांसाठी विशिष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळी वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दर दराने मदत देण्यात येते. तर चला तर मग बघूया कोणकोणते जिल्हे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी कोणते निधी मंजूर झालेला आहे. तर चला तर मग बघूया. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीच्या शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील. जसं बघू शकता तुम्ही जळगाव जिल्ह्यामधील असाल तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकशे त्रेचाळीस शेतकरी आहेत आणि त्यांच्यासाठी एक लाख तीस हजार एक ता तेरा लाख रुपयाचा निधी आहे. तर पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये सहाशे बासष्ट शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तीन लाख दो वीस हजार रुपयाचा निधी आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये एकशे तीन शेतकरी पात्र ठरलेले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये पाचशे पन्नास शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि सांगली जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त सतरा शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि त्यांच्यासाठी पासष्ट हजाराचा निधी आहे. तर सांगली जिल्ह्यामध्ये तीन शेतकरी आहेत, तीन शेतकऱ्यांसाठी सतरा हजाराचा निधी आहे. कोल्हापूरमध्ये सव्वीस शेतकरी आहेत, सव्वीस शेतकऱ्यांसाठी एक पॉईंट तीस लाखाचा निधी आहे. तर साताऱ्यामध्ये नऊ शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी सत्तावीस हजाराचा निधी आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यामधलं बघू शकता की तीनशे पंच्याऐंशी शेतकरी त्यांच्यासाठी अकरा लाखाचा निधी आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये आहेत एक हजार चारशे चार शेतकरी, त्यांच्यासाठी आहे एक कोटी एकोणसत्तर लाखाचा निधी. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत पाच हजार तीनशे नऊ शेतकरी, त्यांच्यासाठी आहे सात कोटी अठ्ठेचाळीस लाखाचा निधी. नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत चौ आठशे पंच्याहत्तर शेतकरी पात्र ठरलेले आहेत या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी, त्यांच्यासाठी आहे चौदा कोटी दोन लाखाचा निधी. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत शहात्तर लाख शेतकरी, त्यांच्यासाठी सोळा एक कोटी साठ लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जसं बघू शकता पुढचा आपण बघूया कोणकोणते जिल्हे आहेत ते. पुढचा आहे अमरावती. अमरावतीमध्ये आहे तीनशे शहाण्णव शेतकरी, त्यांच्यासाठी आहे पस्तीस लाखाचा निधी. तर अकोलामध्ये आहेत अठरा शेतकरी, त्यांच्यासाठी आहे पन्नास हजाराचा निधी. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आठशे पासष्ट शेतकरी पात्र ठरलेले आहेत, त्यांच्यासाठी आहे पाच कोटी ऐंशी लाखाचा निधी. आणि बुल यवत बुलढाणामध्ये आहेत तीन हजार दोनशे शहात्तर शेतकरी, त्यांच्यासाठी आहे तेहतीस कोटीचा निधी. तर वाशिममध्ये दोनशे शहात्तर शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी दोन कोटी सत्याऐंशी लाखाचा निधी.
आणि परभणीमध्ये एक हजार सहाशे सात शेतकरी पात्र ठरलेले आहेत, त्यांच्यासाठी छत्तीस कोटींचा निधी आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये फक्त तीनच शेतकरी पात्र ठरलेले आहेत. हिंगोलीमध्ये आहेत पाच हजार एकशे चौदा शेतकरी पात्र आणि धाराशिवमध्ये आहेत एकावन्न शेतकरी पात्र आणि नांदेडमध्ये आहेत एक हजार आठशे सत्त्याऐंशी शेतकरी पात्र. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचा नवीन जी आर निर्गमित काढलेला आहे आणि जे एवढे जे शेतकरी पात्र ठरण्यात आले त्यांची आता के वाय सी होईल आणि के वाय सी जशी जशी के वाय सी होईल तसे तसे त्यांच्या टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.